वीस कोटी रुपये नुकसान केलंय. निंबाळकर निंबाळकर साहेबांना किती वेळेला आम्ही पाहिलेलं आहे.
बरोबर.
काय केलंय? शेतावर केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा, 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 बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
बोलू द्या, आमची भांडणं नाही की शेत- शेतकऱ्याला शेतावर लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली की तो दारात उभा राहून दिला आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर. बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय, आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षाचा आहे?
मी पक्षी नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए, कोणी हात लावू नका त्यांना.
नाही, शेतकऱ्यांनी स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये उडवले आहे आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लावलेले.
कोणी हात लावू नका.
बावीस लाख रुपये.
काका काका, तुमचं मन कळलं. बसा खाली, बसा, पुढे बोला.
माढा टेंभुर्णी ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सभेमध्ये शेतकऱ्यांनी घातला गोंधळ. माढा लोकसभा मतदारसंघातून माहिती समन्वयक बैठकीसाठी भाजप नेते सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे टेंभुर्णीमध्ये आले होते. यावेळी चंद्रकांत पाटील बोलत असताना भर सभेत त्यांना एका शेतकऱ्याने जाब विचारला. केंद्र सरकारमुळे माझं बावीस लाखाचं नुकसान झालं तर माढा तालुक्यातील शेतकऱ्याचे वीस कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. संपतराव काळे असं माढा तालुक्यातील सुर्ली येथील शेतकऱ्याचे नाव आहे. माढा तालुक्यातील टेंभुर्णीमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आले होते. यावेळी पाटील यांचे भाषण सुरू असताना शेतकरी संपतराव काळे यांनी आपल्या आयुर्वेदिक वनस्पती लागवडीमध्ये केंद्र सरकारने कंपनीला परवानगी दिल्याचे सांगितले. यामध्ये बावीस लाख रुपयाचा तोटा झाल्याचं यावेळी त्याला केंद्र सरकार जबाबदार आहे असं ते यावेळी म्हणाले. यावेळी सभेमध्ये चांगलाच गोंधळ उडाला. यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपलं भाषण थांबवत सभा गुंडाळली. Ninety one India news network, Madha.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.